प्रदीपजी बांगर यांना विनंती करतो की आपण दोन मिनिटांमध्ये आपलं मार्गदर्शन सर्वांना मानाचा जय ओबीसी जय भगवान जय भीम आज नांदेड या महानगरात ओबीसी आणि वंचित बहुजनांचा या महायलगार सभेस संबोधित करण्याच्या अगोदर जगण्याचा हक्कच नाकारलेल्या पाखरांना उभ बहुजनांना व्यासपीठाचा अधिकार ज्यांनी दिला ते भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाभिवादन आमचा स्वाभिमान महाराष्ट्र आणि देशात दे दे ओबीसीची वज्रमोट संबंध हिंदुस्थानात ज्यांनी उभी केली ते माझे नेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना वंदन खऱ्या अर्थानं ज्या महामानवानं आम्हाला राज्य आरक्षण दिला त्या महामानवाचे वंशज अखंड महाराष्ट्राचे दीपक अखंड महाराष्ट्रातल्या वंचित बहुजन समाजाला ज्यांचा आधार आहे ज्यांच्यामुळं महाराष्ट्रात आज आम्ही फिरू शकतो त्या या वंचित आणि बहुजन समाजाचा घराण्याचे वंशज तुमचे आमचे नेते या महाराष्ट्राचा आणि देशाचं भविष्य श्रद्धे बाळासाहेबजी आंबेडकर साहेबांना मानाचा मुद्रा माझे मित्र या मराठवाड्याचे भूमिपुत्र ओबीसी चळवळीचे नायक नवनाथ यांना वंदन आमचे नेते या ओबीसी चळवळीचे राज्याचे नेते लक्ष्मण हके साहेबांना वंदन माझे परम मित्र अविनाशजी भोसिकर साहेब यांना वंदन येथे जमलेल्या तमाम वंचित ओबीसी बांधवांना मानाचा मुजरा माता मावल्यांना वेळ घेणार नाहीये आपलं मार्गदर्शन संबंध महाराष्ट्राला ऐकायचंय परंतु मी ज्या बीड जिल्ह्याच्या भूमीतून येतो साहेब संबंध महाराष्ट्र आपल्याकडे पाहतोय गेल्या चार पाच दिवसाखाली आमची बहीण स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडे यांची फलट या ठिकाणी साहेब आत्महत्या झाली की हत्या झाली हा प्रश्न संबंध महाराष्ट्राला आहे बीड जिल्ह्याच्या भूमीतून बहुजनाच्या लेकीची हत्या झाली आत्महत्या झाली मागास वर्गीय समाजाची पोरगी ऊसतोड मजुराची मुलगी कष्ट करून शिकून डॉक्टर होते या महाराष्ट्राला वैद्यकीय सेवा देते तिची आत्महत्या झाली महाराष्ट्रात साहेब बोलायला कोणी तयार नाहीये आमचा वाली कोण आहे या सरकारला ज्या विचारायला कोणी तयार नाहीये आदरणीय बाळासाहेब तुमच्याकडे संबंध महाराष्ट्र न्यायाच्या भूमिकेतून बघतोय आपलं गुणगान गायतोय म्हणून नाही आपण या व्यासपीठावर म्हणून नाही नवना ताबा हके सर समस्त ओबीसी एक नक्की साहेब या चळवळीत या लोकांनी एवढी अराजकता केली आम्हाला रस्त्यावर फिरायचं मुश्किल झालं समस्त बाळासाहेबांनी आशीर्वाद दिले म्हणून साहेब महाराष्ट्रात कोणाची हिंमत नाहीये कारण की तुम्ही आमच्या पाठीशी आहेत बहुजनाची ताकद आमच्या पाठीशी आहे परंतु आमच्या बहिणीला न्याय मिळवून द्या स्वर्गीय संपदा मुंडेंच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवल्याशिवाय आपल्याला गप्प बसायचं नाहीये साहेब मला जास्त बोलायचं नाहीये दोनच मिनिट घेतो मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी मला मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे साहेब आमचा जन्म झाला श्रद्धेय मुंडे साहेबांचा सा वारसा आमच्या रक्ता रक्तात कणाकनात खना, आहे बहुजनांचा वारसा आहे आम्हाला कळतय तस आमच्या पाळण्याला भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही बांधलेला आहे आम्हाला मतदानाचा अधिकार आला त्या दिवशी पासून कमल चिन्ह सोडता मतदान केलं नाही साहेब या महाराष्ट्रात ओबीसी भारतीय जनता पार्टीचा डीएनए आमच्या तुम्ही सत्तेत आलात लोकसभेला तुम्हाला त्रास झाला विधानसभेला ओबीसी तुमच्या पाठीशी उभा राहिला तुम्हाला सत्तेत नेऊन बसवलं या चोबीसीला आम्हाला डीएनए बनवण्याच्या पाठीत खंजीर खुपसण्याच काम मुख्यमंत्री साहेब तुम्ही केलंय उभी हयात आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं ताकद उभी केलीय आज आमच्या बहिणीची हत्या होतीये आमचं राजकीय सामाजिक आरक्षण संपवलं जातंय असं असताना आम्ही गप्प का बसायचं आम्ही सरकारला जाब विचारू श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या पाठीशी पाठीशी आम्ही ताकद उभी करू साहेब तुम्ही आदेश द्या तुमच्या आदेशाची वाट महाराष्ट्र बघतोय जाता जाता एकच सांगतो बाळासाहेब जी या महाराष्ट्राची ताकद आहेत आंबेडकर साहेब कोण कहता है आप रुके है आप तो संघर्ष के धुके है कोण कहता है आप रुके है आप तो संघर्ष के धुके है आपके साथ है हम सब लोगों का प्यार और स्वाभिमान धीरे धीरे आप चलो अब नजदीक है विजय का आसमान आदरणीय साहब प्रथम ना हम कभी थकेंगे ना कभी रुकेंगे कितना भी हो बड़ा संघर्ष साहब अब हम नहीं झुकेंगे अब हम नहीं झुकेंगे या व्यासुटा और मना बोलने की संधि दिली त्याबद्दल अविनाशजी भोसिकर समस्त नांदेड ओबीसी मोर्चा माझे मित्र आदरणीय नवनाथाबा श्रद्धे बाळासाहेब साहेबांना वंदन करतो थांबतो मानाचा था जय भीम मानाचा जय भगवान